नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सगळी ऑर्डर खराब झालेली असते. त्यावेळेस आकाश तिथे येतो आणि आकाश म्हणतो की मी कुठेही जाणार नाही, आपण सगळे मिळून ही ऑर्डर पूर्ण करूया. म्हणून आता आकाश ठरवतो की नम्रताला व तिच्या घरच्यांना ईश्वरीला मदत करायची. आकाश त्याचं ब्लेझर काढून ठेवतो आणि सरळ आकाश कामाला लागतो. आणि कामाला लागल्यानंतर ईश्वरी म्हणते, अहो आकाश राहू देत. आकाश म्हणतो, ठीक आहे ना, मी करू लागतो तुम्हाला. आता आकाश सगळं काही करू लागत असतो. आकाश जो असतो तिथं नम्रताच्या साईडला जाऊन बसलेला असतो आणि तिला मदत करत असतो. इकडे ईश्वरी आणि तिची आई पुन्हा मिठाई बनवायला लागलेले असतात. त्या आत्या देखील काम करत असते आणि नंतर तिच्या त्यांच्या देखील दोन मुली मदतीला धावून आलेल्या असतात. आता आकाश त्याच्यापर्यंत जेवढं होईल तेवढा प्रयत्न करत असतो. तो नम्रताच्या साईडला बसलेला असतो आणि आता नम्रताला थोडंसं ऑकवर्ड होत असतं. पण आता त्यानंतर आकाश सोबत चांगली घोळ मिसळून जाते. त्यानंतर आता आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरीला तहान लागलेली असते. आता स्वतःच्या हाताने ईश्वरीला पाणी पाजत असते. नंतर हळूहळू सगळी कामं पूर्ण होत असतात. आता ईश्वरी काम करत असताना नम्रताची केस तिच्या डोळ्याच्या तिथे येत असतात आणि नम्रताला थोडंसं इरिटेट होत असतं. त्यावेळेस आकाश हळूच नम्रताच्या चेहऱ्यावरची ती बट येत असते, तिला मागं सरकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हळूच फुंकर मारतो. नम्रता थोडीशी लाजते, पण आकाश जो असतो तो पण लाजतो. आकाश म्हणतो की तुमचे केस पुढे येत आहेत ना डोळ्यावरती, तुम्हाला त्रास देत आहेत म्हणून आम्ही असं केलं. तर आत्या हे सगळं बघत असते. आत्या देखील दिसत असतं आत्याला की आकाश नम्रताचं काहीतरी सुरू आहे. त्यानंतर इकडे जे आहे ते आता फायनली पेढा बर्फी सगळं तयार झालेलं असतं. आकाश स्वतःच्या हाताने एक पेढा बनवतो आणि तो इतका खुश होतो की त्याने पहिल्यांदा एवढा पेढा बनवलेला असतो. तो म्हणतो, वाव, मी पेढा बनवला, आणि तो नम्रताला दाखवतो. नम्रता देखील वाव मस्त केला असं म्हणून आकाशची तारीफ करू लागते. तर मित्रांनो, आज आकाश खऱ्या अर्थाने ईश्वरीच्या मदतीला धावून आलेला असतो. आणि मित्रांनो, आकाशच्या मदतीने जे आहे ते आणि त्या दोन मुलींच्या मदतीने ईश्वरीने आता जे आहे ते सगळं सगळ्यांच्या साथीने जे आहे ते ऑर्डर पूर्ण केलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता पुढे ईश्वरीच्या आयुष्यात काय आणखी ट्विस्ट येतील किंवा काय आणखी जे आहे ते लावण्या काही विघ्न आणेल, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.